Audio Jungle.
पवनचक्की पवनचक्की साठवण तलावातील पोल
मुर्दाबाद. मुर्दाबाद. काढून टाकावे.
वर्षापासून हिप्परगा तलाव, तालुका लोहारा येथील साठवण तलावामध्ये पवनचक्की सिमेंट्स गमेशा व टोरंट या कंपनीने साठवण तलावामध्ये पोल उभा केलेले आहेत. त्या पोलमुळं मानवाच्या येथील शेतकऱ्यांच्या तसेच जनावरांच्या, पशुपक्ष्यांच्या व वन्यजीवांच्या जीवाला धोका असल्यामुळं ते पोल काढून टाकण्यात यावे म्हणून सातत्याने हिप्परगा येथील शेतकऱ्यांनी पाठपुरावा केला. मात्र त्या अर्जावर अद्यापर्यंत कुठलीही कारवाई न झाल्यामुळं आज पाटबंधारे विभाग, उपविभागीय पाटबंधारे विभाग लोहारा यांना निवेदन देऊन या ठिकाणी आम्ही जलसमाधी घेत आहोत. अद्यापपर्यंत कुठलाही अधिकारी आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. जर यापुढेही असंच जर झालं तर या ठिकाणी स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून आम्ही शेतकरी व आम्ही जलसमाधी घेत आहोत. एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा साठवण तलावातील पोल
विजय असो. विजय असो. काढून टाकावे.
साठवण तलावातील पोल
काढून टाकावे.